गुरु सोनार सीताला काळ भैरवनाथाला. घरच्या कुळ स्वामीला करसुंडीच्या नाताला. करगणीच्या रामाला माझ्या राम लक्ष्मणाला. भरत छतर गुणाला अंजनीच्या बाळाला. मारुती बल भीमाला हात दोन्ही जोडून. पांढरीच्या धन्याला माझ्या गुरु काशी लिंगाला. देवायाच्या बहिणीला भंडाऱ्या माझ्या माईला हट गोऱ्या काला. हात दोन्ही जोडून दंडवत घालून. लोटांगण घेऊन जातो माझ्या मार्गाला. सत्य हाल माताला धनगरी गात्याला. धनगरी गात्याला दोपर या युगाला. घडल्याला प्रकार झाल्याले बाकीरत. सोलापूर जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यात माडा मग तालुका माडा मग तालुका तालुक्याच्या बाजूला व तालुक्याच्या बाजूला. तालुक्याच्या बाजूला व तालुक्याच्या बाजूला उंदर या गावाला गा उंदर या गावाला. बिरोबाच्या यात्रेला व बिरोबाच्या यात्रेला यात्रे बाबा निमतान यात्रेच्या निमतान.
बिरोबाच्या यात्रेला बिरोबाच्या यात्रेला यात्रा बाबा निमतान यात्रा बाबा निमतान.
कवट माझ्या गावाला गा कवट माझ्या गावाला ववी काय मिळाला ववी काय मिळाला.
कवट्या माझ्या गावाला गा कवट्या माझ्या गावाला ववे माझ्या मेळाला ववे माझ्या मेळाला.
भंडारवाटी देऊन गा भंडारवाटी देऊन आपल्या मग गावाला गा गावामध्ये बोलवून.
भंडारवाटे देवाला गा भंडारवाटे देवाला आपल्या मग गावाला आपल्या मग गावाला.
गावामध्ये बोलवून गा भर बाबा चौकाला चौकामध्ये मदाला संभाराने मांडल.
भर मग चौकाला भर मग चौकाला.
हात दोन्ही जोडून बसल्या सबला.
हात दोन जोडून बसल्या सबला.
बंधू माझ्या बापाला आय माझ्या बहिणीला.
बंधू माझ्या बापाला वय माझ्या बहिणीला.
दंडवत घालून घालोटगन घेऊन.
दंडवत घालून लोटांगण घेऊन.
जातो माझ्या मार्गाला धनगरी गाठ्याला.
जातो माझ्या मार्गाला धनगरी गाठ्याला.
धनगरी गाठ्याला गा दोपार या योगाला.
धनगरी गाठ्याला दोपार योगाला.
घडल्याला प्रकार प्रकार झाल्याली बाकीरत किरत.
घडल्याला प्रकार प्रकार झाल्याले बाकी किरत.
वाम गिरीला गिरीला कैलास गादीला गादीला.
गिरीला गिरीला कैलास गादीला गादीला.
भोळा देव शंकर शंकर जात होता करत करत.
देवा शंकर शंकर होता करत करत.
देवायाचा सेवक सेवक गा रे पटा नारद नारद गा.
देवायाचा सेवक सेवक गा कळयाचा नारद नारद गा.
भोळ्या माझ्या देवाची देवाची गा सेवा भक्ती करत करत गा.
भोळ्या माझ्या देवाची देवाची गा सेवा भक्ती करत करत गा.
सेवा बाबा करत करत गा दिवस होती जायत जायत गा.
सेवा बाबा करत करत गा दिवस होत जायत जायत
नगरे पाटा नारद नारद गा, सेवा भक्ती उरकोन उरकोन गा. भोळ्या माझ्या देवाला, भोळ्या माझ्या देवाला, भोळ्या माझ्या देवाला, बोलायाला लागला, बोलायाला लागला, ऐक माझ्या भगवंता, ऐक माझ्या भगवंता. काशी तीर्थ यात्रेला, काशी तीर्थ यात्रेला जावाव त्या मानतो, जावाव त्या मानतो. बाबा बोलताना गा भोळ्या माझ्या देवाला, भोळा देव शंकर गा काय होता बोलत. ऐक माझ्या नारदा नारदा, ऐक माझ्या नारदा नारदा. माझ्या मग शिवला शिवला, माझ्या मग भक्तीला भक्तीला. सेवक त्या लावाव लावावे गा, मग तुझ जावाव जावावे गा. हो,
काय झालं होतं?
वर वामगिरीला ही भोळा देवशंकर राज करत होता. देवाचा सेवक बाबा ही नगरी पट्टा नारद
देवाची सेवा करतो भोळ्या देवाची.
असं बऱ्याच दिवसाचा काय निघून गेला होता, देवाची सेवा भक्ती करत होता.
मग अशाच बाबा देवाला म्हणत होता, भगवंता तुझी सेवा भक्ती केलो, कुठलं आता माझं आयुष्य ह्याच्यातच गेलं या,
मग आता एक माझं म्हणणं आहे भगवंता, काशीची तीर्थयात्रा करावं म्हणतो, या यात्रेला जाऊन
जरा ती एक माझं आयुष्य नुसतं तुमच्या सेवेत गेलंय भगवंता. कुठलं क्षेत्र कसं आहे, कुठलं गाव कसं आहे, कुठला देवधर्म कसा आहे, मला जाऊन त्या देवाची सेवा भक्ती किंवा एवढं केलेलं त्या क्षेत्रामध्ये जाऊन काशीच्या क्षेत्रामध्ये जावा म्हणतो भगवंता, आणि दान धर्म करावा म्हणतो, काशी तीर्थयात्रा करून यावं म्हणतो देवा, हे माझी अपेक्षा आहे.
मग जाऊन सिना बाबा पैका दान करावं म्हणतोय, कपडा दान करावं.
असं देवाला म्हणून म्हणल्यावर देवशंकर काय म्हणत होता, अरे नारदा तू जाशील पण माझी सेवा भक्ती कोण करणार बाबा?
काय बोलत होता? मग जर तू गेला तर माझ्या सेवाचं काय इथं वांद होतंय बर का,
असं म्हणल्याबरोबर ते देवलोकी नारद काय सांगत होता, तुमचा लेख बाळ बरम देतो आहे तिथं गावाड्यामध्ये, चार दिवस त्याच्या हातनं सेवा घ्या घ्या बर का, मी जाऊन ती काय तीर्थयात्रा करून येतो.
आणि करून आल्यानंतर परत तुमच्या सेवेवर येतो देवा.
मग का हरकत नाही, तो म्हणतो तसं काय नाही बर का, जाऊन विचारता तुझा मेहुणा माझा लेख बरमदेवाला जाऊन विचार, त्याने सेवा जर करतो म्हणून तर जा तीर्थयात्रेला.
मग जर
तू
मग एवढं बोलल्या वेळेला नगरी पठाण नारद काय केला?
गेला तर स्वतःच्या राजवाड्याला देवाची गोष्ट ऐकून जाऊन बोलू लागला मेहुण्याला.
बाळ ब्रह्मदेवाला, बाळ ब्रह्मदेवाला, बाळ ब्रह्मदेवाला, बाळ ब्रह्मदेवाला, नगरी पट नारद, नगरी पट नारद, नगरी पट नारद, नगरी पट नारद, बोलायला लागला, बोलायला लागला, ऐक माझ्या बाबाचे, ऐक माझ्या बाबाचे, ऐका माझ्या बाबाचे, तुमच्या भगवानाची सेवा भक्ती करा बघा, सेवा भक्ती करा. बाई नगरी पडला नारद बाबा तसा सेवा भक्ती निघून गेला भाऊजा बाळ ब्रह्मदेवाच्या वाड्याला.
जाऊन बोलत होता स्वतःच्या मेहुण्याला, भाऊजी मी असाच लांब दुर्पल्याला मी काशीच्या तीर्थयात्रा जावं म्हणतो या, आणि तुमच्या वडिलाची देवशंकराची सेवा भक्ती करता का मी जाऊन येतो का?
आणि तेवढं केला तर लय बरं होईल बर का.
का हरकत नाही देवा. भाऊजी जावा तुम्ही की काशीच्या तीर्थयात्रेला तुम्ही जाऊन येतो, मी देवा सेवा भक्ती करीन की म्या.
म्हणून एवढं म्हणल्यावर भाऊजा नगरी म्हणला नारद काय बोलत होता?
नारदाला मोठा आनंद झाला होता, जाऊन सांगितलं होता बाबा ते देवशंकराला, भोळ्या देवाला जाऊन बोलत होता तो, आणि भाव ब्रह्मदेव होय म्हणतोय तुमची सेवा भक्ती करायला.
आणि होय म्हणलं आणि सेवा भक्ती करतो म्हणला बर का.
ह्याला मी जायला मोकळीक झाली. त्यानं घरात स्वतःच्या राजवाड्यात गेला, काय पैसा अडका, काय चांदी सोनं हिर कंकण मोती पवळ हे सगळं महागंदी हाडक्या होत्या. आपण आता बारक्या पिशव्या घेतोय पाचशे टाकतोय, तेव्हा तसं नव्हतं.
हा,
हे आता आमचं पुजारी लोक आता भंडाराचा आठवा कसं बघलत हाणते का नाही,
तशा हडप्या मारत होती बाबा बघलत पहिला.
असं त्या हडपील बाबाचा चांदी सोनं हिर कंकण मोती पवळ पैसा अडका सगळं त्याच्यात भरला
जे यात्रेला लागणार साहित्य समजा संगतीला घेतला होता.
आणि स्वतःचा राजवाडा सोडून गाव शिव सोडून निघून चालला होता काशीची तीर्थयात्रा करायला.
अन राजावाडा सोडून मग नारद चालला निघून. काशी यात्रेला मग नारद गेला निघून.
सेवाली मनाला, सेवाली मनाला, मग नगरी पडला नारद बाबा काशीच्या तीर्थयात्रेला निघून गेला. इकडे बाळ ब्रह्मदेवाने काय केलं भाऊजा?
बाळ बरमदेव म्हणजे कोण बाबा?
कोण होता?
हे गंगा सुरावंतीचा हा नवरा, हे पतिराजा.
बर.
असे त्याने काय केला होता नेमाप्रमाण पाट्या चार वाजायला फुलाचा दुरडा घेतला होता, ताळबिंदी घेतला होता. देव होमगिरी नगरी सोडून पाठ्या चार वाजायला
ए बाबा बाळ ब्रह्मदेव निघून गेला होता खाली जम्बू भेटाला.
सात दिरव्याच्या पल्याड बाबा निघून गेला, पल्याड गेला होता. जंबू बेट जिथं होतं त्या जंबू बेटला फुलाची बाग होती, फुलाची झाडं होती.
आणि तिथं जाऊन सिना बाबा ही नगरी बाळ ब्रह्मदेवाने काय केला?
झाम जळका केला होता.
जाम जळका केला, नेम निघती केला, आंघोळ अर्चन करून सिना नक्कीच धोतर नेसला होता, धगधग लिंबू धगल्या अंगात घातला
आणि तो फुलाच्या बागेत बाबा जाऊन जे काय बाबा जाई शेवंती चापा कन्यार झेंडू मकबल काम कस्तूर पांढरी कन्यार तांबडी कन्यार असं फुलं तोडायचं बाबा त्या दुरड्यात भरायचं.
आणि दुर्ला भरून घेतला होता. त्या वेळेला बाळ ब्रह्मदेवाने काय केला बाबा? समुद्रापाशी जाऊन सिना पाणी भरत होता. संतोष या नावाला, संतोष या नावाला, आडनाव वाघमोडे, आडनाव वाघमोडे. सोलापूर जिल्ह्यात माळमग तालुका, तालुक्याच्या बाजूला उंदर या गावाला. सोलापूर जिल्ह्यात माळमग तालुका, तालुक्याच्या बाजूला उंदर या गावाला. हाय त्यांचा रहिवास, हाय त्यांचा रहिवास, ववे माझ्या मेळाला एकावन्न रुपया. हाय त्यांचा रहिवास, हाय त्यांचा रहिवास.
बहुमान दिल्यात बक्षीस दिल्यात हाय तुमचा बारे जातो माझ्या मार्गाला. पडल्या जाग्याला जमू मग भेटाला बाळ परमदेवान बाळ परमदेवान. घागर घागर या भरताना पाण्याचा आवाज पाण्याचा आवाज. आवाज येताना येताना गा आवाज येताना येताना गा. पातळ या घरात घरात गा सात जण बयानी भयानी गा. कन्या बाहेर आल्या ते आल्या ते गा कन्या बाहेर आल्या ते आल्या ते गा. बाबा वेळेला वेळेला गा बाळबर्म देवाला देवाला गा. उठ्या बाबा बोलत बोलत गा उठला तू कोण की कोण की गा. कालोक्या रात रात लगा अवघड जाग्याला जाग्याला गा. हो हा
ओ पाटील, ते घ्या ते.
मग बाल बरमदेव काय केला होता?
फुलाचा दुर्णा भरल्यावर त्या जम्बू बेटाला शीतळाची बिंदगी भरून घे बाबा, देवाला आंघोळ घालायसाठी म्हणून ती शीतळ बिंदगी भरून घेत होता बाबा पहाटे चार वाजायला.
मग ही पाण्यात बुडल्या वेळेला भाऊजा ही शीतळाची घागर भरत असताना बाबा पाण्याचा आवाज येऊ लागला होता.
कसा येत होता? घागर भरताना बुडू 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 असा आवाज येत होता.
ते आवाज आल्या वेळेला काय प्रकार घडला?
कृष्णा नायकोडे आणि रामा.